मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सोमी आणि ती अवंतिका, ऋषिकेश आणि जानकी सर्वजण या विषयावर डिस्कस करत असतात की त्याच्या आईला कसं सापडायचं आणि कोणी कोणी कुठे कुठे सापडायला जायचं आणि ती कुठे सापडेन याचा अंदाज ते सर्वजण एकत्र बांधत असतात. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे अवंतिका दुधाचा ग्लास घेऊन येते आणि त्या जानकीला म्हणते, वहिनी मला माहीत आहे तुम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे, ज्यावेळेसपासनं तुमची आई हरवली आहे, निदान एवढं दूध तरी पिऊन घ्या, मी यामध्ये खजूर घालून दूध बनवलं आहे, तुम्हाला थोडंसं एनर्जी आल्यासारखं वाटेल आणि तुम्ही चक्कर येऊनही पडला होतात एक दिवसाआधी, 2 दिवसांपासनं तुम्ही काहीच खाल्लेलं नाही आहे. त्यावर ती म्हणते, अवंतिका मला प्लीज आग्रह करू नको, आता ज्यावेळेस माझी आई सापडेन त्यावेळेसच माझ्या घशाखाली घास उतरेन. त्यानंतर ती जानकी त्या अवंतिकाच्या हातामधनं तो दुधाचा ग्लास घेते आणि साईडला ठेवून देते. आणि त्यानंतर ऋषिकेश सांगतो, तुम्ही दोघीजणी सोबतच सोबतच राहा, मी आणि दादा सोबत सापडायला जातो आणि हा एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही त्या ऐश्वर्यावर देखील पाळख बाळगून राहा, आम्ही सारंगचा पाठलाग करतो, म्हणजे तो दिवसभरामध्ये कुठे जातो कुठून येतो हे सर्व लक्षात घेतो, कारण जर ऐश्वर्यानेच तिला गायब केलेलं असेल तर सारंगला मात्र नक्कीच माहीत असेल की ती कुठे आहे. आम्ही तसा सारंगला गोडीत विचारण्याचा प्रयत्नही करू. त्यावर ती अवंतिका म्हणते, नाही भाऊजी, काही फायदा होणार नाही दादा, तो सारंग आपल्याला माहीत आहे ना, बायकोच्या शब्दापुढे जात नाही, तो कसला आपल्याला सांगतोय, आता तो आधीसारखा सारंग राहिलेला नाहीये. त्यावर सोमी म्हणतो, हो दादा, अवंतिकाचं बरोबर आहे, मलाही हेच वाटतं. आणि इकडे ती ऐश्वर्या देवीच्या मंदिरामध्ये त्यांच्या आईसोबत आलेली असते दर्शनासाठी आणि इकडे ती जानकी आणि ऐश्वर्याही त्या तिचा पाठलाग करत मंदिरापर्यंत पोहोचतात आणि ती ऐश्वर्या देवाचं दर्शन घेत असते आणि अवंतिका आणि ती जानकी तिला दुरूनच लपून बघत असतात आणि हे सर्व त्या ऐश्वर्याला माहीत असतं. त्यावर ती देवाला हात जोडून दर्शन घेते आणि म्हणते, या आता जाऊबाई समोर किती वेळ लपूनच बघणार आहात, तुम्हीही देवाचं दर्शन घ्या. त्यानंतर जानकी आणि अवंतिका तिथे तिच्याजवळ जातात आणि ती जानकी ऐश्वर्याला म्हणते, खरं खरं सांग, बऱ्या बोल्याने तू माझ्या आईला कुठे ठेवलं आहेस? ती म्हणते, तुला किती वेळेस सांगितलं मला माहीत नाही म्हणून, तुला तर माझी प्रत्येक गोष्ट खोटीच वाटते बाई, मी तर इथे तीच प्रार्थना करण्यासाठी देवाकडे आली आहे की तुझी आई तुला लवकरच सापडू दे आणि तुला खोटं वाटत असेल तर आई देखील माझ्यासोबतच आलेले आहेत. त्यानंतर इकडे तो सारंग आणि ऋषिकेशही त्या हिचा पाठलाग करत असतात. आणि त्यानंतर सोमी तो सारंग एका टपरीवर चहा पिण्यासाठी थांबतो, तर एका त्याला म्हणतो, अरे आता किती खोटं बोलशील, हा खोटा चेहरा कधी काढून ठेवणार आहेस तू? तुला माहीत आहे त्या पार्वती काकू कुठे आहे? त्यावर तो त्याला म्हणतो, अरे दादा मी तुला हात जोडून सांगतो, मला माहीत नाही. आणि त्या सारंगसोबत त्याचा मित्रही असतो, तर तो म्हणतो, अरे घाबरू नको, हे काही कोणी चोर पोलीस वगैरे नाही आहेत, हे तर माझ्या घरचेच माणसं आहेत, पण माझा असा पाठलाग करत आहेत कारण त्यांचा आमच्यावर विश्वास नाही आहे आणि त्यांना असं वाटते की आम्ही म्हणजे माझ्या वहिनीच्या आईला गायब केलेलं आहे, त्यामुळे हे असं करतायत. आणि इकडे ती ऐश्वर्या म्हणते, मी तर तुझी आई लवकर सापडावी यासाठी देवी आईकडे प्रार्थना करण्यासाठी आले होते, तुला खोटं वाटत असेल तर तू आईला विचार, आई ही माझ्यासोबतच आलेले आहेत. त्यावर ती तिची सासू म्हणते, अगं जानकी बास कर आता हे, आणि तू आता ऐश्वर्यावर संशय घेण्यापेक्षा किंवा तिच्यावर आरोप लावून तिच्या मागे मागे टाईम वेस्ट करण्यापेक्षा तू तुझी आईवर सापडण्याकडे लक्ष दे, फोकस कर, म्हणजे तुझी आई तुला लवकर सापडेल. आणि जर तू उगाचच ऐश्वर्याच्या मागे मागे आणि तिचा पाठलाग करत राहिली तर तुझ्या हाती काहीच लागणार नाही. ती तर बिचारी आता सुधारली आहे, हे तू ॲक्सेप्ट कर. आणि तिनेच मला सुचवलं होतं की आई आपण जानकीची आई लवकर सापडावी म्हणून देवीकडे मंदिरात जाऊयात, प्रार्थना करूयात, आणि तू तिच्यावरच संशय घेत आहेस.
जानकी तू आता तरी शहाणी हो बाई, असं म्हणून तिची सासू तिथनं निघून जाते. आणि ऐश्वर्या ही तिला जाते जाता बेस्ट ऑफ लक म्हणते आणि तिथनं निघून जाते. आणि त्यानंतर इकडे ती जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. ती ऐश्वर्याला म्हणते, माझी आई जिथे कुठे असेल तिथे ठीक असेल ना गं अवंतिका? त्यानंतर ती म्हणते, हो वहिनी, लता काकूंना काहीही झालेलं नसणार, तुम्ही नका काळजी करू. त्यानंतर ती जानकी देवी आईकडे प्रार्थना करते, देवी आईचं दर्शन घेते आणि म्हणते, देवी आई माझी प्रार्थना ऐक ना गं, तू माझं प्रत्येकच वेळेस माझ्या हाकेला धावून आलेली आहेस, पण माझी आई कुठे आहे याचा मला निदान रस्ता तरी दाखव. त्यानंतर ती प्रार्थना करून तिथनं निघून जाते. आणि इकडे ती रस्त्यानं चालत असते, सर्वांना विचारत असते, ही बाई तुम्ही कुठे पाहिली का, असं ती मोबाईल दाखवून सगळीकडे विचारते, पण तिला कुठेही काहीच क्ल्यू सापडत नाही आणि त्या पार्वतीला कोणीही बघितलेलंही नसतं.
त्यानंतर इकडे त्या लताला डांबून ठेवलेलं असतं. ती मनोमन देवाला प्रार्थना करत असते, देवा माझ्या लेकीला काहीही करून माझ्यापर्यंत पोहोचू दे, देवी आई माझ्या केलेल्या चुकांची शिक्षा तू माझ्या जानकीला देऊ नकोस, माझ्या बबडीला देऊ नकोस, असं ती देवाकडे प्रार्थना करत असते. आणि त्यानंतर ती जानकी इकडे रस्त्यावर तिच्या आईला शोधत असते. शोधताना तिला दोन मायलेकी रस्त्यावरनं जाताना दिसतात, तर त्यांना पाहून तिला तिच्या आईचीच आठवण येते.
आणि त्यानंतर त्यांना पाहून ती स्वतःच्या मनाशी चालत चालत तिला शोधत म्हणत असते, आई तू कुठे असशील ग, तू अशी कशी गायब झाली, आता मी तुला कुठे म्हणून शोधू.
आणि त्यानंतर ऋषिकेश तिथे येतो आणि तिला म्हणतो, जानकी काही सापडलं का तुला, क्ल्यू कुठे आहे किंवा कोणी पाहिलं होतं असं काही? त्यानंतर ती म्हणते नाही, आणखीन तर काहीच नाही. आणि इकडे नानासाहेब, ऐश्वर्या, सारंग आणि सौमित्रा सर्वजण एकत्र जेवणासाठी डायनिंग टेबलवर आलेले असतात.
आणि ती ऐश्वर्या म्हणते, खरंच काय छान उसळ झाली आहे, अगदी झणझणीत अशी उसळ तर मी खूप दिवसांनी आत्ताच खात आहे, अगदी मनसोक्त पोट भरल्यासारखं वाटत आहे एवढ्या दिवसांनी. त्यानंतर नानासाहेबांना कळत असतं की हे असं का म्हणत आहे, कारण जानकीची ती दुश्मन असते आणि जानकीची आई हरवली आहे म्हणूनच ती सर्व तिला उद्देशून हे सर्व बोलत आहे असं नानासाहेबांना सगळं कळत असतं. आणि त्यानंतर ती म्हणते, सारंग तुम्ही ही खीर टेस्ट केली आहे ना?
त्यानंतर
त्यावर तो म्हणतो, हो मी केली आहे, तुम्हीही घ्या. त्यावर ती म्हणते, नाही नाही मला नको, आईंना द्या, काय आईला शुगर आहे ना, तर त्यांच्यासाठी मी स्पेशली गुळाची खीर बनवलेली आहे. त्यानंतर तो सारंग आईला खीर देतो आणि नानांनाही खीर वाढतो. तर नाना म्हणतात, नाही मला नको, तुम्हीच खा.
सारंग म्हणतो, नाना तुम्ही खा ना, तुम्ही काहीच जेवत नाहीयेत. त्यावर नाना चिडून त्या सारंगला म्हणतात, तू खा ना, तू वरपण आणखी
दोघे वरपान आणखी खीर, तुम्हाला काय फरक पडतो आम्ही जेवलेले आहोत की नाही, तुमचं मात्र चालू द्या, इथे आमच्या घशाखाली घास उतरत नाहीये पण तुम्हाला त्याचं काहीच नाही. तिथे माझे दोन्ही सुना आणि लेक या घरामधनं फिरत आहेत बाहेर वनवन, आणि
आम्ही कसे इकडे जेवू शकतो? सौमित्रा तुला आठवतंय का जानकीने मला सोडवण्यासाठी काय काय केलं होतं आणि मला पायऱ्यावरनं ढकलून देणारी ही हीच होती आणि माझ्यावर घाणेरडे आरोप लावणारी ही हीच ऐश्वर्या होती, हे तू विसरू नकोस सौमित्रा.
त्यावर
सारंग म्हणतो, अगं आई निदान तू तरी जेव. त्यावर ती म्हणते, नाही अरे सारंग, जे नाना म्हणत आहेत ते बरोबरच आहे, मलाही माझ्या घशाखाली घास उतरत नाहीये. इथे त्या जानकीवर, आपल्या घरातल्या सुनावर नाही नाही ते आरोप झाले आहेत, आता लोक किती चर्चा करत असतील बाहेर.
त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो आई तुम्ही कशाला टेन्शन घेता, तुम्हाला माहीत आहे ना ती कसली पोचलेली बाई आहे जानकी. मला तर काय वाटतं आई ह्या सर्वामध्ये की तिनेच तिच्या आईला गायब केलं असणार आणि योग्य वेळ आली ना की बराबर ती आपल्या घरामध्ये त्या खोटारड्या बाईला घेऊन येणार. तुम्ही नका जास्त विचार करू आई, तुम्ही जेवा बरं, तुम्ही खीर तर खाऊन बघा, मी तुमच्यासाठी स्पेशली कमी साखरेची खीर केलेली आहे. त्यानंतर ती म्हणते, नाही गं ऐश्वर्या, तुम्ही दोघे जेवा, मला सध्या भूक नाही आहे असं म्हणून ती तिथनं ताटाचं दर्शन घेऊन उठून जाते. आणि त्यानंतर नानासाहेबही तिथनं उठून जातात. त्यावर सारंग म्हणतो, बघितलं
ऐश्वर्या, बघितलं ना नाना मला कसे बोलले, नेहमीच मला वाटेल ते ते बोलत असतात आणि तुम्हीही काहीच बोलला नाहीत मध्ये. त्यानंतर ती काहीही एक शब्दही न बोलता जेवत असते. त्यावर तो तिला म्हणतो, अहो ऐश्वर्या. त्यावर ती म्हणते, सारंग जरा गप्प बसा ना, मला माझं निवांत जेवण करू द्या.
म्हणतो ऐश्वर्या आई नाना दोघंही न जेवताच गेलेले आहेत. त्यावर ती म्हणते, मग त्याला आपण काही करू शकत नाही, तुम्ही तुमचा जेवणावर फोकस करा. आणि इकडे ऋषिकेश तिकडे आणि जानकी दोघेही मिळून ते सापडत असतात. तेवढ्या जानकीला दम लागतो, थकवा आलेला असतो. त्यावर तो तिला एका ठिकाणी बसवतो आणि पाणी प्यायला देतो. तेवढ्यातच त्याला सौमित्रचा फोन येतो, कारण तो म्हणत असतो, दादा मी आत्ताच पोलीस स्टेशनमधनं बाहेर आलो आहे आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की एक डेड बॉडी त्यांना सापडलेली आहे, कदाचित ती पार्वती काकूंची असू शकते, पण त्यांचा चेहरा फारसा ओळखायला येत नाहीये, पण सगळे सिम्पटम्स त्यांच्याशीच मिळते जुळते आहेत. त्यामुळे एकदा तू येऊन खात्री करतोस का? आणि वहिनी कुठं आहे? वहिनीला तू यातलं काहीही सांगू नकोस, नाहीतर तुला माहीत आहे ना वहिनी आधीच किती टेन्शनमध्ये आहे आणि तिची तब्येतही बरोबर नाही, शिवाय तिने काही खाल्लेलंही नाही. त्यानंतर तो म्हणतो ठीक आहे आणि त्या जानकीला सांगतो, तू आता घरी जा, मी तिला त्यांना सापडून नंतर शेवटी पोलीस स्टेशनला जाऊन येतो. त्यानंतर ती म्हणते, नाही ऋषिकेश, मी आणखी थोडा वेळ शोधते. त्यावर तो म्हणतो, अगं ओवी ही घरी एकटीच आहे, हे विसरून तुला चालणार नाही. त्यानंतर ती ठीक आहे म्हणते आणि ती घरी येते. तेवढ्यातच ओवी तिच्याजवळ येते आणि म्हणते, आई तू दमली आहेस का? मला तर तू फारच थकलेली दिसतेस. त्यावर ती म्हणते, नाही बाळा, मी थोडीशीच थकलेली आहे, पण बोल ना तुझं काय काम होतं? त्यावर ती म्हणते, अरे तू तर फ्रेशही झाली नाहीस बाळा, जा बरं तू वरती जाऊन फ्रेश होऊ नये. आणि तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या येते आणि तिला म्हणते,
तिथे तेवढ्यातच ऐश्वर्या येते. त्यावर जानकी तिला म्हणते, ऐश्वर्या बऱ्या बोलानं सांग माझी आई कुठे आहे, कारण मला माहीत आहे तूच तिला गायब केलेलं आहेस. त्यावर ती म्हणते, हो मी मान्य करते की मीच तिला गायब केलेलं आहे, पण तू तर फार हुशार आहेस ना, मग जा आणि सापड स्वतःच्या आईला, मला कशाला विचारतेस? त्यावर ती म्हणते, ऐश्वर्या आता बास झाला, हा दरवेळेस मी तुझी कटकारस्थानं तुझं कटू वागणं सहन करते, पण आता नाही हा. त्यावर ती म्हणते, आवाज खाली, माझ्यासमोर जास्त आवाज चढवून बोलायचं नाही. आणि तू काय गं सांगतेस, मी देखील तुझं माझ्या मध्ये मध्ये येणं, माझा सतत अपमान करणं हे सर्वही सहन केलेलंच आहे, पण आता बास. बघ तू, मी तुझं एका क्षणात ह्या घरातला मान, तुझी सर्व प्रॉपर्टीवर असलेला रुबाब सर्व काही धुळीस मिळवलं आहे. आता तुला कळालंच असेल ऐश्वर्या कोण आहे, आणि जर माझ्याशी पंगा घेण्याच्या आधी तू हा विचार करायला हवा होतास की याचे परिणाम काय होतील.
पण तू तो केला नाहीस आणि आता मला कशाला विचारतेस की तुझी आई कुठं आहे? आणि हा जास्त जर तू माझ्यावर आवाज चढवून बोललीस तर तिकडे तुझी आई एका क्षणात जीव सोडेन, हेही तू लक्षात ठेव. आणि इकडे तो सौमित्र ऋषिकेशला म्हणत असतो, बरं झालं ती डेड बॉडी त्यांची नाही आहे, नाहीतर मला तर फारच टेन्शन आलं होतं की वहिनी कसं रिॲक्ट करेल, काय रिॲक्ट करेल. बरं झालं दादा तू तिच्या कानावर ही गोष्ट घातली नाहीस. त्यानंतर ते सांगतात पोलिसांना की तुम्हीही तुमचे प्रयत्न सुरू ठेवा, आम्हीही आमच्या परीनं सापडण्याचा प्रयत्न करतच आहोत. आणि त्यानंतर इकडे ती ऐश्वर्या म्हणते, तू तुझ्या आईला 24 तासाच्या आत सापडू शकतेस की नाही बघूयात आता तुझी हुशारी, तू काय करू शकतेस. आणि तू जर जास्त माझ्या नादी लागलीस तर तिकडे एका क्षणात तुझ्या आईचा कधीही जीव जाऊ शकतो आणि त्यानंतर तुला तुझी आई नाही तर तुझ्या आईची डेड बॉडी कायमची मिळून जाईल. त्यानंतर ती फार रडायला लागते, तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती देवाकडे जाते, देवघरामध्ये दिवा लावते आणि देवाला प्रार्थना करते आणि म्हणते,
देवा माझ्या आईला लवकर माझ्यापर्यंत पोहोचव आणि माझी आई जिथे कुठे असेल तिला तिथे सुखरूप ठेव, अशी ती देवाकडे प्रार्थना करत असते. आणि तेवढ्यातच त्यांच्या घराची बेल वाजते. त्यानंतर ती घरी कोण आलेलं आहे हे बघायला जाते तर तिथे त्यांच्या गोदाममधले उदयदादा आणि काही माणसं बॉक्स घेऊन आलेले असतात आणि ते तिला सांगतात, ऋषिकेश दादांनी हे खत गोदाममधून मागवलेले होते. त्यावर ती सांगते, सध्या ते बाहेर गेलेले आहेत, तुम्ही इथे ठेवा, मी नंतर गुलाबदाकरनं आतमध्ये ठेवून घेईल आणि त्यांना सांगेन की तुम्ही हे सामान आणून ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे ते गुंड त्या लताबाईला सांगत असतात, तुला हे काही जेवायचं का, हे वडापाव आणले आहेत, तुला खायचं का? त्यावर ती म्हणते, नाही, मला इथनं सोडा, मला जाऊ द्या. त्यावर तो म्हणतो, माणुसकी म्हणून आम्ही तुम्हाला फक्त जेवायचं विचारलं, बाकी जास्तीचं तोंड चालवायचं नाही आणि आम्ही तर तुम्हाला इथनं सोडणार नाही. त्यावर ती म्हणते, मी तुमचं काय बिघडवलेलं आहे, तुमची आणि माझी अशी कोणती दुश्मनी आहे ज्याचा तुम्ही असा राग काढत आहात, तुम्हाला देखील आई असेलच ना. त्यानंतर ते म्हणतात, जास्त बडबड करायची नाही आणि तिथनं निघून जातात. आणि इकडे त्या बॉक्समध्ये ऐश्वर्याला आईची बांगडी सापडलेली असते. त्यावरनं ती म्हणते, याचाच अर्थ असा की माझी आई गोदाममध्ये आहे. त्यानंतर ती तिच्या आईला सापडण्यासाठी गोदाममध्ये जाते आणि इकडे तिकडे सापडायला लागते, पण तिथे तिला लताबाई कुठेही दिसत नाही आणि लताबाईला मात्र ती जानकी दिसलेली असते. त्यानंतर ती तिला आवाज देण्याचा प्रयत्न करते, पण जानकीपर्यंत तिचा आवाज पोहोचत नाही, कारण तिच्या तोंडामध्ये एक रुमाल टाकलेला असतो. त्यानंतर ती बॉक्स खाली पाडते आणि त्यानंतर तो बॉक्स खाली पाडल्यानंतर त्या जानकीला तिची आई दिसते. आणि इकडे ऋषिकेश, सौमित्र
आणि अवंतिका सर्वजण जानकीबद्दलच एकमेकांना विचारत असतात, कारण जानकी कोणालाही न सांगता घरातनं निघून गेलेली असते. ते म्हणतात, मी तरी वहिनीला सांगितलं होतं, वहिनी कुठेही जाताना मला सोबत घेऊन जा. आणि हे सर्व ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्या म्हणते, ही जानकी घरामध्ये कुठेही नाही आणि कोणालाही सांगून गेलेली नाही आहे, म्हणजे ही नक्की माझा संशय खरा ठरतो की काय, ही गोडाऊनमध्ये गेलेली आहे की काय. आणि त्यानंतर लताबाई जवळच असलेले बॉक्स पाडते आणि त्या आवाजाच्या दिशेने जानकी जाते, तर तिथे तिला स्वतःची आई दिसते. त्यानंतर तिथे ते गुंड येतात आणि तिला बंदुकीचा जानकीला धाक दाखवायला लागतात आणि म्हणतात, गुपचूप ह्या बाईचा हात सोडायचा आणि बाजूला व्हायचं. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.